हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण aluwadi कशी करायची ते बघणार आहोत. ही पानं ना मी 2 दिवस झाले काढून फ्रीजमध्ये ठेवली होती, कारण असं म्हणतात की पानं सुकली असली ना की aluwadi चांगली होते, ती मऊ पडायला पाहिजेत पानं. हे मी मिठाच्या पाण्यात घालून स्वच्छ धुतलेली आहेत पानं, त्याच्यामुळे आता काय धुणार नाही आहे मी. हे फक्त आता ओल्या फडक्याने एकदा पुसून घेणार आहे. आणि त्याला ह्या ज्या शिरा असतात ना, ह्या शिरा, हे पान फाटलं आहे, ह्या शिरा असतात ना, त्या शिरा आपण लाटणीने आधी ह्याने असं सुरीने काढून घ्यायच्या आणि मग लाटणीने त्या प्लेन करायच्या. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही सुरी आहे, हे असं ना, हे बघा असं अलगद त्या असं काढून घ्यायचे. असं ह्या सगळ्या पानांच्या अशा शिरा काढून घ्यायच्या. हे बघा, थोडा जाड असा भाग असतो ना, तो काढून घ्यायचा आणि सगळ्या पानांच्या घ्यायच्या काढून आणि असं लाटणीने ना असं अलगद असं प्रेस करायचं त्याला. हे बघा, मग तो जाड भाग असतो ना तो असा व्यवस्थित होतो. चला तर आपण अशी सगळ्या प्रकारे आधी ही पानं असं करून घेऊया. तर हे बघा, आपण अशी सगळी पानांचे हे शिरा त्या अशा लाटणीने सगळ्या हे करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला लागणारं साहित्य बघूया. हे बघा, त्यासाठी आपल्याला थोडंसं आल्याचा तुकडा लागणार आहे, 5-7 लसूणच्या पाकळ्या, 2 मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आलं, मिरची, लसूण आणखीन कोथिंबीर वाटून घेतली आहे. ह्यातच आपण 1 चमचा जिरं, थोडासा ओवा ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. हे बघा, त्यात ओवा आणि जिरं टाकले. आता आपण हे पण बारीक करून घेऊया. आता हे बघा, आपल्याला अळवड्यांसाठी लागणारं साहित्य आहे. इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यात आपण हे आला लसूण वगैरे घातलेल्याची पेस्ट टाकायची आहे. हळद 1 चमचा, गरम मसाला आहे 1 चमचा, आणि आपला भाजका मसाला 1 चमचा, कारण थोडाच घालायचा, त्यात आपण हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून. इथे आपल्याला चिंचेचा कोळ लागणार आहे. इथे 2 चमचे चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि सफेद तिळी. तर चला हे आपण आता मिश्रण मीठ टाकायचं आहे, विसरले. हे मिश्रण आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतर पानांना लावायचं आहे. चला आता हे बघा, आपण असं हे सगळं मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि हे आता आपण पानांना लावून घेऊया. हे बघा, आपण आता इथे ताटात पान घेतलेलं आहे. हे पान असं घ्यायचं आहे, शिरावरती असायला पाहिजे ते. आणि त्याला असं हे सगळं लावून घ्यायचं मिश्रण. हे बघा, असं आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. एक पान असं लावायचं आहे आणि एक पान आपल्याला असं लावायचं आहे. हे बघा, असं लावायचं, एक पान असं सुलट आणि एक पान उलट लावायचं. हा बघा, आता आपल्याला असा रोल करायचा, घट्ट करायचा रोल. हे बघा, छोटी छोटी पानं होती ती, रोल आपला असं असं दोन घ्यायचं आणि असा घट्ट. हे बघा, असा आपला रोल तयार आहे. ह्याला आता आपण आणखीन 2 पानं आहेत छोटी, बघूया. आणि ह्याला आता आपण शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपण टोपात पाणी ठेवलेलं आहे aluwadi उकडण्यासाठी आणि वरती ही चाळणी ठेवलेली आहे. ह्याच्यावर आपण आता हा रोल आहे, हा अळूवडीचा असा ठेवायचा आहे आणि वरून झाकण घालायचं आहे. ही 15 मिनटं वाफवून घ्यायची आहे शिजवून आणि नंतर आपल्याला ते तळायचे आहे. तर चला आपण बघूया जरा वेळानंतर. ह्या बघा आपल्या अळूवड्या अशा शिजलेल्या आहेत. आता हे अर्धा तास थंड झाला, अर्ध्या तासानंतर आपण ह्याच्या वड्या करून घेऊया. चला तर हे बघा आपल्या आता थंड झालेली आहे aluwadi ही. आता आपण ही कट करून घेणार आहोत तळण्यासाठी. तर चला बघूया. एक छोटी आहे आणि एक मोठी आहे. हे बघा एकदम आपण पातळ भाजायचे काढायचे त्या. हे बघा म्हणजे भाजतात सुद्धा सुंदर आणि कुरकुरीत होतात. हे बघा आता आपण या तळून घेणार आहोत. हे बघा आपल्या अशा वड्या भाजतात. हे बघा आपण अशा वड्या तळून घेत आहोत. तर हे बघा अशा आपल्या अळूवड्या तयार आहेत. त्या बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी अळूवड्यांची तुम्हाला आवडली का हे सुद्धा नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला हे बघा अशा आपल्या वड्या तयार आहेत. हे बघा.